टिफिन म्हटला की रोज काहीतरी डब्यामध्ये करून द्यावं लागते मुलांसाठी आणि झटपट कोणता जर होत असेल तर हा नाश्ता अतिशय झटपट होतो. याला कोणतीही पूर्वतयारीसुद्धा आपल्याला करावं लागत नाही. चला पटकन रेसिपीला आता इथे सुरुवात करू. किचनमध्ये आल्यानंतर विचार केला की कोणता असा पदार्थ पटकन होईल म्हणून आप म्हणून मी पटकन किचनमध्ये आली आणि रव्याचाच डब्बा कडे माझं लक्ष गेलं. तर इथे एक वाटी रवा घ्यायचा आपल्याला, बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर तुम्ही त्याला बारीकसुद्धा करू शकता. आता एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्या रव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण प्लेटला छान तेल लावून घेतलेलं आहे आणि इकडे आता दहा मिनटंसुद्धा आपले झालेले आहे. बघून घ्यायचं आपण. मस्त आपला असा रवा छान फुललेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही. आता इथे मी अर्धी वाटी सुरुवातीला पाणी टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपलं बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये दोन चमचे आपल्याला कच्चं तेल टाकायचं आहे. कच्चं तेल आपलं टाकून झाल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं बढियापैकी. आता टेस्ट येण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं अद्रक किसून घ्यायचं आपल्याला आणि मिक्स करायचं. इथे इनोची एक पूर्ण पुडी टाकलेली आहे. तुम्ही बेकिंग सोड्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. जर बेकिंग सोडा नसेल तर मग तुम्ही इनो टाकायचा. आणि प्लेटला लावलेला आहे तर त्यामध्ये पूर्ण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. वरून थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि एका साईडला पाणी मात्र चांगलं उकळू द्यायचं. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि वरून आपल्याला झाकण ठेवायचं आणि मोठ्या गॅसवर दहा मिनटं हा मस्त ढोकळा होऊ द्यायचा आहे. हा रव्याचा स्पॉन्जी ढोकळा हलका फुलकासुद्धा आहे खायला आणि लवकरसुद्धा होतो, काही वेळसुद्धा लागत नाही. दहा मिनटं झाल्यानंतर बघायचं आपल्याला, चेक करून बघायचं आपल्याला, आपला मस्त असा ढोकळा झालेला आहे आणि आता थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला चाकूने काप करून घ्यायचे आहे. बघा असा मस्त आणि जाळीदार हलका फुलका असा आपला रव्याचा ढोकळा झालेला आहे आणि त्याला जाळीसुद्धा मस्त आलेली आहे. आता तुम्ही याला आता फोडणीसुद्धा वरून करू शकता.
परत तेलाची फोडणी तुम्ही करू शकता, पण मी काही केलेली नाही आहे. आणि हा ढोकळा नुसता खायला खूप छान लागतो. तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये मुलांना करून देऊ शकता किंवा ब्रेकफास्टलासुद्धा तुम्ही करू शकता. अगदी दहा मिनिटामध्ये हा होतो आणि केव्हाही तुम्ही करू शकता. बघा किती झटपट आणि छान असा आपला ढोकळा झालेला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.